जुने पत्रकार परिषदेच्या निमित्ताने मी आपल्या सगळ्यांचे स्वागत करतो तर जिल्हा लेवलला पण अशा पद्धतीची एक पत्रकार परिषद होते आता आपण बारामती उपविभाग आणि बारामती विभाग जो माझा आहे आणि बारामती उपविभाग अंतर्गत जे उपविभागीय पोलीस अधिकारी आहेत त्यांच्या अंतर्गत जे पोलीस ठाणे आहेत त्यांच्या विभागा उपविभागामधील आणि बारामती विभागामधील जे क्राईम टेंडन्सी आणि क्राईम फिगर्स आहे हे एकंदरीत आपण सर्वांना माहिती असणं गरजेचं आहे की शरीराविरुद्ध जे गुन्हे आहेत ते वाढत चाललेले आहेत का कमी चाललेले आहेत त्या अनुषंगाने एक ही मिटिंग व्हावी अशी आमची इच्छा होती त्या अनुषंगाने आपण सगळ्यांना बोलवण्यात आलेलं होतं थोडस टायमिंग एका ग्रुपवर पाच टा दिला आणि एसडी साहेबांनी सहा दिला होता त्यामुळं थोडस आपण लवकर येऊन बसला आणि आम्हाला वेळ झाला बारामती उपविभागामध्ये जे आठ पोलीस स्टेशन येतात त्यामध्ये दोन हजार तेवीस दो आणि दोन हजार चोवीस चे तुलनात्मक जर आपण महत्वाचे मेजर हेड जर पाहिले तर खून खून च्या अंतर्गत दोन हजार तेवीस मध्ये वीस गुन्हे दाखल होते दो मदे है। खुन जो दोन हजार चोवीस मध्ये एकवीस गुन्हे दाखल आहेत म्हणजे खून या सदराखाली जो ट्रेंड आहे मागच्या दोन वर्षामध्ये तो साधारणतः सारखाच राहिलेला आहे खुनाचा प्रयत्न दोन हजार तेवीस मध्ये छप्पन गुन्हे तीनशे सात प्रमाणे दाखल होते दोन हजार चोवीस मध्ये एकोणचाळीस वजा सतराने घट झालेली आहे त्यामध्ये दुखापतीचे जे गुन्हे आहेत ज्याच्यामध्ये तीनशे चोवीस तीनशे पंचवीस तीनशे सव्वीस हे हेड येतात त्यामध्ये दोन हजार तेवीस ला चारशे अठ्याहत्तर गुन्हे दाखल होते दोन हजार चोवीस मध्ये चारशे पंचाहत्तर गुन्हे दाखल आहेत त्याच्यामध्ये तीनने घट झालेली आहे गर्दी मारामारी म्हणजे राईट चे जे गुन्हे आहेत त्यामध्ये एकशे शहात्तर होते दोन हजार तेवीस मध्ये दोन हजार चोवीस मध्ये एकशे शेहेचाळीस गुन्हे आहेत ने त्यामध्ये घट झालेली आहे दरोडा पाच पेक्षा जास्त लोक येऊन जबरी चोरीचा प्रकार करतात म्हणजे चोरी नाही जबरी चोरी जेव्हा तिथं माणसासोबत संघर्ष होतो फिर्यादी सोबत संघर्ष होतो पाच पेक्षा जास्त लोकांचा त्यावेळेस दरोड्याचे गुन्हे दाखल होतात दोन हजार तेवीस मध्ये अकरा दोरडाचे गुन्हे दाखल होते दोन हजार चोवीस मध्ये पाच गुन्हे दाखल आहेत सहा गुन्ह्यांनी घट झालेली आहे जबरी चोरी दोन हजार तेवीस मध्ये पंचेचाळीस होत्या दोन हजार चोवीस मध्ये तीस गुन्हे आहेत वजा पंधराने घट आहे चेन स्नॅचिंग मध्ये तीन ने घट <आए>।; आहे चौदा गुन्हे दाखल होते दोन हजार चोवीस मध्ये अकरा गुन्हे दाखल आहेत सर्व प्रकारच्या चोरीमध्ये त्रेपन्न गुन्ह्याने घट आहे पाचशे ऐंशी चोरीचे गुन्हे दाखल होते दोन हजार चोवीस मध्ये पाचशे सत्तावीस गुन्हे दाखल आहेत घरफुडीच्या गुन्ह्यामध्ये दोन हजार तेवीस ला एकशे तीन गुन्हे दाखल होते दोन हजार चोवीस ला एकशे त्रेचाळीस गुन्हे दाखल आहेत घरफुडी या सदरामध्ये चाळीस गुन्ह्यांनी गुन्ह्याची वाढ झालेली आहे बलात्कार या सदराखाली दोन हजार तेवीसला पंचावन्न गुन्हे दाखल होते दोन हजार चोवीस ला सव्वीस गुन्हे दाखल आहेत या हेड हेडमध्ये एकोणतीस गुन्ह्याची घट आहे पॉक्सो अंतर्गत दोन्ही वर्षी सारखेच गुन्हे दाखल आहेत चौवेचाळीस विनयभंगासारखे जे गुन्हे आहेत त्यामध्ये एक्कावन गुन्ह्याची घट आहे एकशे अठ्याऐंशी गुन्हे दाखल होते दोन हजार चोवीस मध्ये अं एकशे अडतीस गुन्हे दाखल आहेत किडनॅपिंग पळून नेणे अल्पवयीन मुलींना किंवा मुलांना पळून नेण्याचे जे गुन्हे आहेत ते दोन्ही वर्षी सारखाच त्याचा ट्रेंड राहिलेला आहे दोन हजार तेवीस मध्ये एकशे सात आणि दोन हजार चोवीस मध्ये एकशे आठ गुन्हे दाखल आहेत फेटल हायवेने मृत्यू फेटलचे जे गुन्हे आहेत मोटर अपघातामध्ये दोन्ही वर्षी एकशे अठ्याहत्तर दोन हजार तेवीस ला होते गुन्हे दाखल आणि दोन हजार चोवीस ला सुद्धा एकशे एकोणऐंशी गुन्हे दाखल आहेत जुगार या सदरामध्ये दो दोन हजार तेवीस ला दोनशे अकरा गुन्हे दाखल होते दो दोन हजार चोवीस मध्ये दोनशे अडतीस गुन्हे दाखल आहेत सत्तावीस गुन्ह्यांनी त्याच्यामध्ये वाढ झालेली आहे दारूबंदी या सदराखाली दोन हजार तेवीस ला सहाशे अठ्ठ्याण्णव गुन्हे दाखल होते ते दोन हजार चोवीस ला नऊशे दोन गुन्हे दाखल आहेत दोनशे चार गुन्ह्यांनी त्याच्यामध्ये वाढ केलेली आहे आर मार्च या सदराखाली एकतीस गुन्हे दाखल होते त्याच्यामध्ये एक गुन्ह्याची वाढ बत्तीस झालेली आहे आणि प्राणी हत्या आणि प्राणी संरक्षण अंतर्गत जे गुन्हे दाखल आहेत दोन हजार तेवीसला सत्तावीस गुन्हे दाखल होते दोन हजार चोवीसला त्यामध्ये बेचाळीस गुन्हे दाखल आहेत हे बारामती उपविभागाचं होतं बारामती विभागामध्ये जर बघितलं आपण तर मेजर हेड जे आहेत ते बारामती विभागामध्ये दोन डिव्हिजन येतं बारामती डिव्हिजन येतं आणि सासवट डिव्हिजन येतं तर तिन्ही डिव्हिजनमध्ये मिळून दोन हजार तेवीस ला खून सदराखाली पंचेचाळीस गुन्हे दाखल होते चोवीस ला चौतीस गुन्हे दाखल आहेत वजा अकरा ने घट आहे खून या सद्राखाली खुनाचा प्रयत्न नव्वद गुन्हे दाखल होते दोन हजार तेवीस मध्ये दोन हजार चोवीस मध्ये सत्तर गुन्हे दाखल आहेत वजा वीस ने घट आहे गर्दी मारामारी रॉयटचे जे गुन्हे आहेत ते तीनशे चौदा आणि तीनशे चौदाच आहेत दरोडा सदराखाली अठरा गुन्हे दाखल होते दोन हजार चोवीस ला दोन हजार तेवीसला अठरा होती चोवीस ला तेरा गुन्हे वजा पाच ने गट आहेत जबरी चोरी अठ्यान्न होती ती एका पर्यंत दाखल आहेत वजा सत्तावीस ने घट आहे चोरी प्रकरणामध्ये बाराशे तेवीस गुन्हे दोन हजार तेवीस मध्ये दाखल होते दोन हजार चोवीस मध्ये दहाशे बासष्ट गुन्हे दाखल आहेत वजा एकशे एकसष्ट घट आहेत बलात्कार या सद्रामध्ये दोन हजार तेवीसला पंच्याऐंशी गुन्हे दाखल होते दोन हजार चोवीस ला बावन गुन्ह्याची घट आहे बावन गुन्हे दाखल आहेत तेहतीस गुन्ह्यांनी घट आहे त्याच्यामध्ये विनयबम सदराखाली तीनशे वीस गुन्हे दाखल होते दोन हजार तेवीस ला दोन हजार चोवीस ला दोनशे अडुसष्ट गुन्हे दाखल आहेत बावन्न संख्येने घट आहेत पॉक्सो मध्ये एकशे सत्त्याण्णव गुन्हे दाखल होते आता एकशे त्र्याण्णव गुन्हे त्याच्यामध्ये दाखल आहेत वजा चारने घट आहेत हे दोन्ही चार तुलनात्मक जे आहेत ते तुम्हाला ते व्हॉट्सअपला मी शेअरच करणार आहे एकंदरीत सर्वच प्रकारच्या म्हणजे गर्दी मारामारी सारखे गुन्हे धरून एकंदरीत सर्वच प्रकारच्या गुन्ह्यामध्ये घट झालेली आहे फक्त हेटलचे जे गुन्हे आहेत त्याचा ट्रेंड सारखा राहिलेला आहे बाकीच्या सगळ्या गुन्ह्यामध्ये जे मेजर हेड आहेत त्यामध्ये बऱ्यापैकी दोन हजार चोवीस मध्ये घट राहिलेली आहे आपण दोन हजार चोवीस हे वर्ष पोलिसांसाठी चॅलेंजिंग होतं दोन हजार चोवीस मध्ये लोकसभा इलेक्शन होत्या त्यानंतर लागोपाठ विधानसभा इलेक्शन गणपती नवरात्री हे पण त्या दरम्यान नंतर लगेच विधानसभा इलेक्शन समोर आलेल्या होत्या आणि ह्या सगळ्या धामधुमित सुद्धा आम्ही प्रतिबंधात्मक कारवाई जी केलेली आहे ती अत्यंत सिग्निफिकंट आहेत अत्यंत चांगल्या कारवाई प्रतिबंधात्मकच्या या इलेक्शनच्या अनुषंगानं मागच्या वर्षी झालेल्या आहेत त्यामध्ये बारामती उपविभागाच्या अंतर्गत ज्या केसेस झालेल्या आहेत ते मी तुम्हाला सांगतो त्यामध्ये सीआरपीसी एकशे सात प्रमाणे म्हणजे बीएनएसएस आता नवीन जे बदललेला आहे का आता एकशे सव्वीस प्रमाणे तीन हजार तीनशे त्र्याहत्तर लोकांवर प्रतिबंधात्मक कारवाईचा प्रस्ताव पाठवलेला होता एकशे नऊ प्रमाणे म्हणजे बीएनएसएसचं सेक्शन एकशे अठ्ठावीस जे नवीन आहे त्याप्रमाणे सतरा लोकांविरुद्ध प्रतिबंधात्मक कारवाईचा प्रस्ताव पाठवलेला आहे एकशे एकोणतीस प्रमाणे दोनशे एकोणऐंशी प्रतिबंधात्मक कारवाईचा प्रस्ताव पाठवलेला होता आणि एकशे चौवेचाळीस अंतर्गत ज्या कारवाई केलेल्या होत्या त्या दोनशे ऐंशी लोकांवर त्यांनी केलेल्या आहेत मुंबई पोलीस अधिनियम त्र्याण्णव प्रमाणे जे दारुबंदी सदराखालील गुन्हे दाखल होतात दोन पेक्षा जास्त मेजर गुन्हे त्याच्यामध्ये आपण मुंबई पोलीस अधिनियम त्र्याण्णव प्रमाणे मुंबई पोलिसांची बॉम्बे प्रोहिबिशन ऍक्ट त्र्याण्णव प्रमाणे त्यामध्ये एकशे एकसष्ट लोकांविरुद्ध आपण प्रतिबंधात्मक कारवाईचा प्रस्ताव पाठवलेला आहे प्रस्ताव पाठवलेले आहेत मंजूर आहेत आणि एमपीडी अंतर्गत तीन इस्मावर प्रतिबंधात्मक स्थानबद्धता कायद्यामुळे आपण मागच्या वर्षभरामध्ये बारामती उपविभागामध्ये जी जे आहे ती कारवाई झालेली आहे त्यामध्ये नवीन जे ऑक्टोबर पासून एक ऑक्टोबर पासून साधारणतः शक्ती अभियानाची सुरुवात झालेली आहे शक्ती अभियानांतर्गत जे केलेली कारवाई आहे ते खूपच चांगले आणि त्याचे रिझल्ट पण चांगले येत आहेत जर शक्ती अभियानाचं तुलनात्मक आम्ही मागच्या चार महिन्याशी तुलना केली की के एक जून ते तीस सप्टेंबर म्हणजे जून जुलै ऑगस्ट सप्टेंबर या चार महिन्याचे क्राईम फिगर्स आणि ऑक्टोबर ते जानेवारीपर्यंत म्हणजे आतापर्यंत जे क्राईम फिगर आहेत त्याच्यामध्ये जे शक्ती अभियान रिलेटेड जे गुन्हे आहेत ते, ते बलात्कार जून ते सप्टेंबरमध्ये सात गुन्हे दाखल होते अभियान सुरू झाल्यानंतर बारामती तालुक्यामध्ये दाखल असलेले जे गुन्हे आहेत यांच्या उपविभागाअंतर्गत बलात्कार या सदरामध्ये एकच गुन्हा दाखल आहे विनयभंगाचे बावीस गुन्हे दाखल होते मागच्या चार महिन्यामध्ये मा जून ते सप्टेंबर ऑक्टोबर ते जानेवारी मध्ये विनयभंगाचे दहा गुन्हे दाखल आहेत पॉक्सो सदराखाली पत्तीस गुन्हे दाखल होते जून ते सप्टेंबर दोन हजार चोवीस ऑक्टोबर ते जानेवारी दोन हजार पंचवीस पर्यंत आता पॉक्सो या सदराखाली एकोणीस गुन्हे दाखल आहेत आत्महत्येचा प्रयत्न जो आहे तो एक गुणा आणि नंतर सुद्धा एक गुन्हा दाखल आहे पळून नेणे या सदरामध्ये आठ गुन्हे दाखल होते आणि नंतरच्या आता या चार महिन्यामध्ये चोवीस गुन्हे दाखल आहेत लहान मुली किंवा अल्पवयीन मुलं सोळा बिलो सिक्सटीन जर ते पळून गेला आणि तो जर परत आला तर आपण मेंडेटरी त्याच्यामध्ये तीनशे त्रेसष्ट दाखल करतो त्या नंतरच्या या चार महिन्यामध्ये चोवीस फिगर आहे चारशे फोर नाईन्टी एट याच्यामध्ये पण महिला बऱ्याचशा कॉल करत असतात ज्यांना घरी त्रास होतो त्यामध्ये अगोदर तेरा गुन्हे दाखल होते आता त्याच्यामध्ये तीन गुन्हे फक्त दाखल आहेत पिटा अंतर्गत एक, एक एक गुन्हा दाखल आहे एकंदरीत महिला विरुद्ध अत्याचाराच्या गुन्ह्यामध्ये सुद्धा यापूर्वीच्या मागच्या चार महिन्यामध्ये चौऱ्याऐंशी गुन्हे दाखल होते ते प्रमाण आता एकोणसाठ वर आलेलं आहे म्हणजे आम्ही याच्यामध्ये काही प्रमाणात का गुन्हे प्रिव्हेंट करण्यासाठी शक्ती पथक जे आहे ते आलेत तसे हा शक, शक्ती पथकाची कामगिरी महत्वपूर्ण काम त्यांचं अविरतपणे चांगलं आलो आहे शक्ती नंबरवर शक्ती नंबर आता चांगलाच प्रसारित झालेला आहे मीडियाच्या माध्यमातून आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून आणि शाळा कॉलेजेस महाविद्यालये हॉस्टेल्स निवासी संस्था प्रत्येक ठिकाणी शक्ती बॉक्स आणि शक्ती नंबर पोलीस विभागातर्फे लावण्यात आलेला आहे त्याच्यावरून ज्या तक्रारी प्राप्त होतात त्याचे रेकॉर्ड अभिलेख आम्ही जतन केलेला आहे संग्रहित केलेला आहे आणि प्रत्येक तक्रारीवर योग्य ती कायदेशीर कारवाई शक्तीच्या माध्यमातून घेतली जाते शक्ती अभियानामार्फत यामध्ये मागच्या चार महिन्यामध्ये शाळा भेट दिलेल्या कॉलेजची संख्या ही एकशे एकोणीस पर्यंत गेलेली आहे त्याला उपस्थित विद्यार्थी आहेत बावन्न हजार सातशे सव्वीस शक्ती बॉक्सची दोनशे ठिकाणी शक्ती बॉक्स लावण्यात आलेले आहेत आणखी याच्यामध्ये हळूहळू बॉक्स बॉक्समध्ये संख्या जी आहे ती वाढतच जाणार आहे शक्ती मोबाईल वर कॉल आलेल्याची संख्या आहे अकराशे चाळीस चाळीस कॉल मागच्या तीन साडेतीन महिन्यामध्ये आलेले आहेत आणि कॅफे जे आहे कॅफेवर भेट दिलेली संख्या अडुसष्ट आहे आणि याच्यामध्ये प्रतिबंधक कारवाई केल्याची संख्या अठ्ठेचाळीस आहे कॉलेजवर केलेल्या बाईक कारवाईची संख्या ही, ही, ही शरा, जी आहे ती एकशे बेचाळीस आहे शक्ती अभियान हे एक पोलीस विभागाचा फेस म्हणून सध्या शहर शहरामध्ये चांगल्या पद्धतीनं काम करत आहे त्यासोबतच शहरामध्ये ट्रॅफिक जी ब्रँच आहे त्याला आम्ही चांगल्या पद्धतीनं त्याचा कसा वापर करता येईल या दृष्टीनं प्रयत्न केले आहेत त्यांना काही आम्ही मनुष्यबळ पण अधिकच त्यांना दिलेलं आहे तर वाहतूक विभागामार्फत पण शहरातले अतिक्रमण काढणे आता वाहतूक सुरक्षा महापण चालू आहे त्याच्यामध्ये आपण कॉम्प्लेट्स किती जवळपास किती काढले कॉम्प्लेट वीस हजार कॉम्प्लेट छापून प्रत्येक शाळा महाविद्यालयामध्ये ते कम्प्लीट पीड टाकणार सगळ्यांना ते, ते आम्ही एक पत्रिका जे आहे वाहतूकच्या नियमावलीच्या अनुषंगाने आम्ही त्या पंचवीस जवळपास ठापलेल्या आहेत आणि त्या शहरामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी वितरित केलेल्या आहेत ज्याच्यामध्ये शाळा कॉलेजेस महाविद्यालय जिथं वाहतुकीच्या नियमाचं पालन म्हणजे अवेअरनेसच्या अनुषंगाने आम्ही तो उपक्रम या महिन्यामध्ये ट्रॅफिक विभागामार्फत घेतलेला आहे